ओम शांती. चार डिसेंबर एकोणावीसशे एक्क्याण्णव. या मुरलीचे नाव आहे सफल तपस्वी म्हणजे पवित्र व्यक्तिमत्व. आज सगळ्या तपस्वी मुलांची आठवण बापदादापर्यंत पोहोचत आहे. काही मुलं साकारमध्ये समोर मिलन करत आहेत, काही मुलं आकारी रूपात याद आणि मिलनचा अनुभव करत आहेत. आज अमृतवेले बाप दादा मुलांच्या तपस्येचे प्रत्यक्ष स्वरूप पाहत होते. प्रत्येक मुलगा आपल्या पुरुषार्थाप्रमाणे तपस्या करत आहे. लक्ष्यही आहे आणि उमंगही आहे. सगळेच तपस्वी आहेत, कारण ब्राह्मण जीवनाची विशेषताच तपस्वी आहे. तपस्या म्हणजे एकाच्याच लगनमध्ये मगन राहणे. पुरुषार्थी तपस्वी खूप आहेत, पण सफल तपस्वी थोडे आहेत. सफल तपस्वीची निशाणी आहे त्यांच्या चेहऱ्यावरून आणि वागण्यातूनही पवित्रतेची झलक दिसेल. तपस्येचा अर्थ आहे मन, वचन, कर्म आणि संबंध संपर्काने अपवित्रतेचा अंशमात्रचाही विनाश होणे, नामनिशान संपून जाणे. जेव्हा अपवित्रता संपून जाते तेव्हा या स्थितीलाच संपन्न स्थिती म्हणतात. प्रत्येक बोल आणि कर्ममध्ये, दृष्टी आणि कृतीमध्ये पवित्रतेचा अनुभव करवणारेच सफल तपस्वी आहेत. संपूर्ण पवित्रता म्हणजे संकल्पातही विकारांचा स्पर्श नाही. जसे ब्राह्मण जीवनात शरीराचे आकर्षण व शरीराचा स्पर्श अपवित्रता मानतात, तसेच मनबुद्धीमध्ये कोणत्याही विकाराचे संकल्प मात्रचे आकर्षण व स्पर्श हे पण अपवित्रता आहे. सफल तपस्वी म्हणजे संपूर्ण वैष्णव. वाईट गोष्टींना संकल्पातही स्पर्श न करणे ही आहे तपस्या. सफल तपस्वीचा अर्थ आहे विशेष महान आत्मा बनणे. प्रत्येक कर्मात महानता आणि विशेषता. नेहमी स्वतःची आणि दुसऱ्यांची सेवा करणे. अव्यक्त बनायचे आहे तर अव्यक्त मिलनचा अनुभव वाढवत चला. अव्यक्त पण ड्रामानुसार व्यक्तमध्ये येण्यासाठी बांधलेले आहेत. ब्राह्मण म्हणजे मधुबन निवासी. शेवटचा पेपर आहे नष्टोमोहा स्मृती स्वरूप. तपस्या म्हणजे एक बाप दुसरा नाही कोणी. माया कितीही खेळ दाखवेल पण मी मायाजीत आहे. माया रचना आहे. मी मास्टर रचयिता आहे हे लक्षात ठेवा. साक्षी होऊन न्यारे होऊन पाहत चला. सत्संगची खूप महिमा आहे. तुमच्यासाठी बापाचा संग अतिसहज आहे, कारण समीपचा संबंध आहे. सगळ्यात जवळचा संबंध आहे. बाप आणि मुलं हा संबंध सहज आहे आणि प्राप्ती करवणारा आहे. अर्धा कल्प मन हलचलमध्ये होते. तन मन धन सगळ्याच गोष्टीची हलचल. शरीरानेही भटकत होते. कधी कोणत्या मंदिरात तर कधी कोणत्या यात्रेला. मन परेशान होते. धनमध्येही कधी लखपती तर कधी कखपती. अनेक जन्माची हलचलचा अनुभव असल्यामुळे आता अचल अवस्था आवडते.
म्हणून दुसऱ्यांवर दया येते. शुभ भावना, शुभ कामना उत्पन्न होते की हे पण अचल होऊन गेले पाहिजे. अचल स्थितीवाल्यांच्या विशेष गुण आहे रहमदिल. प्रत्येक आत्म्यासाठी दातापणची भावना. तुमचे टायटल आहे विश्व कल्याणकारी. ओम शांती.